सण उत्सवाच्या काळात शहरासह तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून जातीय सलोखा निर्माण व्हावा यासाठी शनिवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात शांतता समितीची बैठक प्रांताधिकारी अर्चना पठारे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक नाशिकच्या ग्रामीण विभागाच्या माधुरी कांगणे यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर नायब तहसीलदार सागर मुंदडा, गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, वावी येथील निरीक्षक सागर कोते उपस्थित होते. गणेश उत्सव, नवरात्र, दसरा, दीपावली आदी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तालुक्यात जातीय सलोखा निर्माण व्हावा यासाठी सिन्नर पोलीस ठाणे अंतर्गत शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात शनिवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत तालुकाभरातील गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, पंचायत समिती, नगर परिषद, विद्युत वितरणाच्या अधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने सदरील शांतता समितीची बैठक ही जिल्ह्याचे प्रांताधिकारी अर्चना पठारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी नाशिक ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, नायब तहसीलदार सागर मुंदडा, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, मुख्याधिकारी संजय केदार, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, वावी पोलीस ठाण्याचे सागर कोते आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी गणेशोत्सव काळात शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करून सण उत्सव साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आदींचा काटेकोरपणे पालन करावे, आरास तयार करताना जातीय तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणे, गणेश विसर्जन मिरवणुकीतील वेळ मर्यादा पाळणे आदींबाबत मार्गदर्शनपर सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी सिन्नर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, पोलीस कर्मचारी अंकुश दराडे, रघुनाथ पगारे यांसह सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष, गणेशोत्सव समिती, शांतता समिती सदस्य, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. एस न्यूजसाठी समाधान आव्हाड.
तर आज आपण मीटिंग ही फक्त एक फॉर्मॅलिटी न ठेवता एक चर्चात्मक पद्धतीने झाली. तुमचे सजेशन आले, काय काय केलं गेलं पाहिजे हे आधी जे उत्सव झाले असतील त्याच्यामध्ये ज्या त्रुटी असतील त्या अनुषंगाने तुम्ही सूचना दिल्या, त्यावर पी आय साहेबांनी त्यांचं नियोजन सांगितलं. आता जर आपण बघितलं तर कोविड नंतर हा पहिलाच आपला गणेशोत्सव कोविड मुक्त असा होत आहे, त्यामुळं साहजिकच सगळ्यांना उत्साहाचं वातावरण, काय करायचं काय नाही असं एक आपल्यामध्ये आहे की आपल्याला चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव पार पाडायचा आहे. तर सगळ्यांनी सूचना दिल्या त्या अनुषंगाने हा गणेशोत्सव जो आहे तर तोच मुळात त्याचा उद्देशच सामाजिक बांधिलकी कशी टिकावी ह्याची सुरुवातच तशी झाली.
गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होत आहे. एकतीस तारखेला आपले लाडके बाप्पा आपल्या घरांमध्ये आणि सार्वजनिक आपण जिथे कुठेही प्रतिस्थापना करणार आहे त्या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. दोन वर्षानंतर आपल्याला मोकळ्या वातावरणात विदाऊट मास्क हा सण साजरा करण्याची ही संधी मिळत आहे. खरं तर मागचे जे काही कार्यक्रम झाले, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, तो उत्साह पाहता हा गणपती उत्सव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे याची प्रशासनाला कल्पना आलेली आहे. खूप मौलिक सूचना आपल्या स्तरावर मांडल्या गेल्या. खूप सुजाण सुज्ञ नागरिक आपण लोक आहात. खरं तर मी मांडलेले मुद्दे परत रिपीट होतील. गुलाल मुक्त मिरवणूक सिन्नरमध्ये आहे, खरोखर खूप छान आणि आपलं सर्वांचं त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. अजून एक अशी एक विनंती करण्यात आली की गुलाल मुक्त मिरवणूक झालेली आहे, अजून काहीतरी आपण मुक्त केलं तर आपली तरुण पिढी किती व्यसनाधीन होत चाललेली आहे. तुम्ही पाहता, आम्ही पाहतो, प्रशासनाचे सर्वच घटक पाहतात. आपण जर ती खरोखर दारूमुक्त मिरवणूक आपण करू शकलो तर खरोखर आपलं ते यश असेल. अजून एक सूचना आली की वाहतुकीची कोंडी होते. मुटकुळे साहेब, त्याबद्दल आपण योग्य नियोजन करायचे, मलाही कळवायचंय. जुगार खेळला जातो, आपण अजूनही तिथेच अडलेलो आहोत. मला पंधरा वर्ष झाले पोलीस खात्यामध्ये, पंधरा वर्ष चालू आहे. दरवर्षी गणपती बाप्पांचं आगमन होण्यापूर्वी प्रशासनाकडून एक मीटिंग घेतली जाते. त्याच सूचना असतात, गणपती बसले की मंडपामध्ये रात्री उशिरापर्यंत जुगार खेळला जातो, मुलं दारू पितात, महिलांची छेडछाड होते. आता आपण थोडंसं बदलायला पाहिजे असं मला वाटतं. अजूनही आपण तिथेच अडलेलो आहोत. माझा माझं मंडळ आहे, माझा गणेश मंडळ आहे, माझ्या घरचा गणपती आहे, त्या ठिकाणी होते का बरं महिलांची छेडछाड? तिथे येते का बरं कोणी दारू पिऊन? माझ्या घरातल्या गणपती समोर कोणी जुगार खेळतं का? मग हे का करतो आपण असं? सार्वजनिक गणपती हा माझ्या घरचा गणपती नाहीये का?
हे जोपर्यंत तुम्हाला आम्हाला वाटत नाही तोपर्यंत हे बंद होणार नाही.
नमस्कार. सिन्नर शहरातले आणि तालुक्यातील आज गणपती उत्सवाच्या निमित्त शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठक ही माननीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमती कांगणे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व S D M madam Shrimati Pathare यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. सदर बैठकीसाठी गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार, प्रभारी तहसीलदार, सी ओ साहेब व सर्व ग्रामसेवक, सर्व पोलीस पाटील, शांतता समितीचे सर्व सदस्य तसेच सिन्नर शहर व परिसरातील सर्व पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सिन्नर शहरात येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त शांततेने व उत्साहाने साजरा करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच मंडळाकडून काही ज्या अडीअडचणी होत्या त्या प्रशासनाकडून सोडवण्याबाबत त्यात उहापोह करण्यात आलेला आहे व सदरचा उत्साह उत्सव हा शांततेने व मोठ्या आनंदाने साजरा करण्याबाबत ठरवण्यात आलेला आहे.